स्वकर्तृत्वाचा प्रवास, लोकसेवेचा इतिहास. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांपर पाहुयात एक विशेष वृत्तांत.
राजकारणाचा कोणताही मोठा वारसा नसताना केवळ स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर 4 वेळा आमदार आणि आज महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री, हे व्यक्तिमत्व म्हणजे सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील एका साध्या शेतकरी कुटुंबात जयकुमार गोरे यांचा जन्म झाला. बालपणापासूनच त्यांच्या मनात समाजकार्याची ओढ होती. विद्यार्थी दशेतच त्यांनी लोकांच्या समस्या समजून घेत त्या सोडवण्याचा ध्यास घेतला. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्यांनी आपली राजकीय वाटचाल सुरू केली. सांगली जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून 2007 मध्ये त्यांनी पहिलं पाऊल टाकलं. दुष्काळी माण खटाव तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी चळवळ उभी केली. माण खटाव मुंबई रहिवाशी संघ स्थापन करून शिक्षण, आरोग्य, रोजगार अशा अनेक क्षेत्रात उपक्रम राबवले. समता शिक्षण संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारे खुली केली. 2009 मध्ये जयकुमार गोरे यांनी माण खटाव विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून विजय मिळवला. हा विजय त्यांच्या लोकाभिमुख कार्यशैलीचा आणि जिद्दीचा पुरावा ठरला. 2014 मध्ये त्यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली आणि पुन्हा लोकांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला. 2019 मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश करून त्यांनी नवीन वाट धरली. तिसऱ्यांदा आमदार झाले आणि पुढे 2024 मध्ये चौथ्यांदा लोकांनी त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं. दरम्यान 2022 मध्ये आलेला मोठा अपघात हा त्यांच्या आयुष्यातील कठीण टप्पा होता. 6 महिने ते उपचार घेत होते, पण त्यांची इच्छाशक्ती आणि आत्मविश्वास यामुळे त्यांनी पुन्हा उभारी घेतली. आज ते पूर्वीपेक्षा अधिक जोमानं समाजकार्यात गुंतले आहेत. ग्रामविकास खात्याचे कॅबिनेट मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ते लोकांच्या समस्यांवर थेट काम करतात. विरोधकांना तोंड देताना त्यांचा दबंग आणि स्पष्ट वक्तेपणा कायम दिसून येतो. राजकीय गुरु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याप्रमाणेच ते पूर्ण वेळ समाजकारणासाठी देतात. सीना नदीला आलेल्या पुरावेळी याचा अनुभव आला. आजारी असताना सलाईन लावून लोकांच्या कामासाठी घरातून ते बाहेर पडले. पूरग्रस्त शेतकरी आणि नागरिकांना मदत करण्यासाठी सोलापूर मुक्काम ठोकून करोडो रुपयांचा निधी आणला, शेतकऱ्यांना दिलासा दिला.
सोलापूर विमानसेवा, दुहेरी पाईपलाईन यासह अनेक कामं त्यांनी कमी वेळेत मार्गी लावली. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना स्वकर्तृत्व, प्रामाणिकता आणि लोकसेवेच्या बळावर शिखर गाठणारे हे आहेत जयकुमार गोरे. 15 ऑक्टोबर त्यांचा वाढदिवस. या निमित्तानं सर्व सोलापूरकरांच्या वतीनं आणि महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं आपल्या प्रिय नेत्याला मनपूर्वक शुभेच्छा.